चला तर फ्रेंड्स, आज आपण अक्षय तृतीया स्पेशल मऊसूद आंब्याची पुरणपोळी बनवणार आहोत. तर ही पुरणपोळी बनवायला अतिशय सोपी आहे आणि खायला तर अप्रतिम लागते. तुम्ही पण एकदा नक्की माझी रेसिपी पहा. तर त्यासाठी या ठिकाणी मी एक ग्लास हरभऱ्याची डाळ मी आधीच भिजवत ठेवलेली, तर अर्धा तास डाळ ही डाळ मी भिजवून घेतलेली आहे आणि आता ह्या ही डाळ मी कुकरला शिजवून घेणार आहे दोन शिट्ट्या काढून. तर बघा, एक ग्लास डाळ आहे तर मी याच्यामध्ये दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. जर तुम्हाला कटाची आमटी करायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये एका ग्लाससाठी चार ग्लास पाणी टाकू शकता, नाहीतर दोन ग्लास पाणी टाकलं तरी पण चालेल. तर बघा, आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर या ठिकाणी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्हाला जेवढी पुरणपोळी करायची तेवढं पीठ घ्या तुम्ही. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे. हळद तुम्ही स्किप करू शकता. तर बघा, आता ही कणिक मी भिजवून घेतलेली आहे थोडीशी घट्टसर आणि आता ही एक दहा मिनटं मी अशीच पाण्यामध्ये भिजू देणार आहे. त्याच्यामुळे काय होतं, कणकेला चिकटपणा येतो आणि आपली पुरणपोळी फुटत नाही. तर बघा, आपली कणिक पण भिजते तोपर्यंत आपण या ठिकाणी मी आंबे आधीच पाण्यामध्ये भिजायला घातले होते. तर हा केशर आंबा आहे, तुम्ही कोणताही आंबा घेऊ शकता. तर बघा, आता ह्या आंब्याचा आपण रस काढून घ्यायचा आहे. आंब्याचा रस पिळून घ्यायचा आहे आपल्याला या ठिकाणी. तर आंब्याची पोळी आहे त्याच्यामुळे सगळी प्रोसेस आपण ह्या रसामध्येच करणार आहे. तर त्याच्या ह्या आंब्याच्या रसामध्ये तुम्हाला जेवढं गोड हवं आहे तेवढी तुम्ही साखर घालायची. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात पुरणपोळी गोड हवी तेवढ्या प्रमाणात साखर घालायची आणि एवढीच साखर घालायची आपल्याला. ह्याच्यानंतर अजून काय घालायचं नाही आपल्याला. तर बघा, हा रस आपला तयार झालेला आहे. तर आता आपण काय करू, ह्या ठिकाणी बघा आपलं डाळ पण या ठिकाणी शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता डाळ किती छान शिजलेली, पूर्ण डाळ फुटलेली पण आहे, म्हणजे डाळ पूर्णपणे छान शिजलेली आहे. तर आता आपण ती एका चाळणीमध्ये काढून घेऊया आणि त्याचं पूर्ण पाणी नितळून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला जर आमटी करायची असेल तर तुम्ही हे पाणी ठेवा, अदरवाईज फेकून दिलं तरी चालेल. आता आपण काय करूया, ही डाळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्याच्यातलं पाणी नितळल्यानंतर आपण ही मिक्सरला फिरवून घ्यायची अशा पद्धतीने. आणि ह्याच रसात ज्या जो आपण आंब्याचा रस काढलेला होता, साखर घालून ठेवला होता, तर त्या रसामध्ये आपल्याला ही डाळ अशा पद्धतीने फिरवून घ्यायची, पूर्ण एकदम बारीक त्याची स्लरी करून घ्यायची. बघू शकता तुम्ही या ठिकाणी रस घालून आपल्याला ती डाळ अशा पद्धतीने पूर्ण वाटून घ्यायची.
बघा सगळी डाळ आपण अशाच पद्धतीने वाटून घेतलेली आहे आंब्याचा रस घालून. आता एक कढईमध्ये आपण गॅसवरती कढई गॅसवरती ठेवून आपण ही पूर्ण एकदम छान शिजवून घ्यायचं. शिजवून म्हणजे पूर्ण हे पाणी आटेपर्यंत आपल्याला हे घट्ट करून घ्यायचं आहे पुरण ह्याचं. तर हे एकसारखी प्रोसेस हलवायची आहे आपल्याला, एकसारखं हलवायचं आहे, आपल्याला खाली कसलंच लागून द्यायचं नाही आहे. पूर्ण फुल गॅसवर केलं तरी चालेल किंवा मीडियम गॅसवर केलं तरी चालेल ही प्रोसेस. तर बघा त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे. आंब्याचाच खूप छान फ्लेवर येतो, त्याच्यामुळे आणखी कोणत्या फ्लेवरची याच्या ह्याला गरज नाही आहे, पण तरीसुद्धा मी वेलची पूड घातलेली आहे. तुम्हाला नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. बघा एक दहा मिनिटांनी तुम्ही बघू शकता आपलं पुरण अशा पद्धतीने झालेलं आहे. तर आणखी एक दहा मिनटं आपल्याला हे असंच करायचं. एकूण वीस मिनटं वेळ लागलेला आहे हे पुरण तयार करायला मला. तर ही प्रोसेस आपल्याला एकसारखी हलवत करायची, आपल्याला खाली कसलंच लागू द्यायचं नाही आहे हे. आता हे मी फुल गॅसवरती पटपट पटपट केलेलं आहे. तुम्हाला जर एवढं जमत नसेल फास्ट करायला तर तुम्ही मीडियम गॅसवर केलं तरी पण चालेल. तर बघा आता आपलं पुरण तयार झालं आहे की नाही हे बघण्यासाठी मी काय केलं होतं, एका प्लेटवरती हे पुरण टाकून थोडंसं थंड करून घेतलं होतं. पुरण थंड झाल्यानंतर एकदम तो ते घट्ट होतं, तर ते मी या दाखवलेलं नाही आहे, माझ्याकडून चुकून तो स्किप झाला आहे व्हिडिओ. तर बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपलं पुरण एवढं घट्ट झालेलं आहे. आता हे पुरण आपलं तयार झालेलं आहे. याच्यामध्ये चमचा उभा राहतोय म्हटल्यानंतर आपलं पुरण तयार झालेलं आहे. तर बघा या ठिकाणी आपली कणिक पण छान भिजलेली आहे एक पंधरा मिनटं. तर आता ही कणिक आपण परातीमध्ये घेऊन ती छान आपल्याला मस्त अशी रगडून रगडून चोळून घ्यायची. त्याचा एकदम चिकट चिकट आपल्याला ती तयार करायची आहे. एकदम चिकट आपल्याला ही कणिक तयार करायची आहे. तर बघा यासाठी मी थोडंसं तेल पण वापरलेलं आहे या ठिकाणी. बघा थोडासा तेलाचा हात घेऊन मी परत ही कणिक छान दाबून दाबून छान मळलेली आहे. तर ही प्रोसेस करायचीच आहे, त्याच्यामुळे पुरणपोळ्या छान मऊसूद होतात आणि फुटत पण नाहीत. तर बघा या ठिकाणी आपलं पुरण पण छान थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर हे पुरण त्याचा गोळा तयार होतो. तर बघा या ठिकाणी कणकेचा एवढा गोळा घेतलेला आहे. कणकेच्या दीडपट आपण हे पुरण घ्यायचं आहे. जेवढा कणकेचा गोळा घेतलेला आहे त्याच्यापेक्षा थोडासा जास्त आपल्याला पुरण घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने बघा दाबून दाबून छान आपल्याला हा उंडा तयार करायचा आहे.
आपण कणिक थोडीशीच घेतलेली आहे कारण खाताना आपल्याला छान आंब्याचा मस्त फ्लेवर लागला पाहिजे, म्हणून आपण छान अशा पद्धतीने पुरणपोळी करायची आहे. आपण जी नेहमी पुरणपोळी करतो ती गुळाची असते आणि गुळाची पुरणपोळी फुटत नाही, शक्यतो साखरेची फुटण्याची शक्यता असते. तर बघा, त्यासाठी अशा पद्धतीने हे तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने हा उंडा तयार करायचा आहे आणि तुम्हाला जर तो तेलावर लाटायचा असेल, शक्य असेल तर तुम्ही तेलावर लाटा, नाहीतर तुम्ही पिठावर लाटलं, पीठ लावून अशा पद्धतीने लाटलं, हलक्या हाताने अलगद अशी पुरणपोळी आपल्याला लाटायची आहे पिठावरती. गव्हाचं पीठ यासाठी मी वापरलेलं आहे, यासाठी मी मैदा कसलाच वापरलेला नाही. आणि बघा या ठिकाणी मस्त अशी थोडंसं एकदा पलटी करून, पीठ लावून पलटी करून आपल्याला ही पुरणपोळी आणखी एकदा त्याच्या पूर्ण कडा वगैरे सगळ्या एकदम पातळ करून घ्यायच्या आहेत. बघा अशा पद्धतीने आपली पुरणपोळी तयार करायची आहे. बघा कडेने व्यवस्थित पातळ अशी ही पुरणपोळी आपल्याला तयार करायची आहे. तर बघा या ठिकाणी आपला तवा पण तापलेला आहे. तर तवा मीडियम ठे एकदम फुल झाल्यानंतर मीडियम ठेवायचा आहे आणि पुरणपोळी टाकल्यानंतर तवा फुलच ठेवायचा आहे आणि एक दोन मिनटं एक साईडनं थोडेसे बुडबुडे यायला लागल्यानंतरच आपल्याला ही पुरणपोळी पलटायची आहे. आणि बघा पुरणपोळी पलटल्यानंतर त्याच्यावरती छान असं तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. शक्यतो साखरेची पुरणपोळी फुगत नाही, गुळाची पुरणपोळी छान फुगते. मी या ठिकाणी साखरेचा वापर केलेला, त्याच्यामुळे पुरणपोळी एवढीच फुगलेली आहे, पण पुरणपोळी अतिशय मऊ झालेली आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा. तर बघा मस्त अशी छान आपली पुरणपोळी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. बघू शकता एकदम पुरणपोळी भाजताना पण एवढा खमंग वास येतोय आणि आंब्याचा पण असा एक छान मस्त सुगंध सुटलेला आहे. तर बघा या ठिकाणी मस्त अशी छान आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. तर तुम्हाला पण ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.